दिवस अति महत्वाचा आहे. आज श्री क्षेत्र देहूमध्ये खूप मोठी जत्रा म्हणा, यात्रा म्हणा भरलेला आहे आणि आपल्या नवी मुंबईतील बरेच वारकरी त्या ठिकाणी गेलेले आहेत. परंतु जे वारकरी किंवा ज्यांना त्या ठिकाणी जायला मिळत नव्हतं त्यांच्यासाठी वैकुंठवासी तुकाराम बाबा आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी हा बीजेचा कार्यक्रम हाती घेतला आणि अन्नदानाची परंपरा नाही का, कुणाकडे काही मागितलं जात, ज्या स्वखुशीने द्यायचं ते पूर्वी द्यायचे, परंतु बऱ्याच वर्षापासून आपण दिंडीच्याच माध्यमातून अन्नदान असेल काही असेल ते करतो. लक्षात घ्या. म्हणून ज्या दिवशी तुकोबाराय वैकुंठाला गेले, काही लोक म्हणतात असं झालं तसं झालं, असं काही नसतं, लक्षात घ्या. कारण जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेल्यानंतर पुन्हा तीनदा या मृत्यू लोकामध्ये आलेले आहेत, त्याचा पुरावा त्यांच्या अभंगाच्या माध्यमातून. इतिहासावर आपण विश्वास ठेवू शकत नाही, कारण इतिहासामध्ये फेरबदल केला जातो. ती बखर असेल काही असेल, परंतु निळोबारायांचे अभंग असतील किंवा जगद्गुरु तुकोबाराय आल्यानंतर त्यांनी जे अभंग दिले आहेत त्या अभंगाच्या आधारे आपल्याला हे कळतं की जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेल्यानंतर 3 वेळा पुन्हा या मृत्यूलोकामध्ये आले. कशासाठी? एकदा मुलीसाठी आले आणि एकदा निळोबारायांसाठी आले आणि तिसऱ्यांदा त्यांचे लेखक कोण? जगनाडे बाबा. लक्षात घ्या. आणि आजही देहूमध्ये नांदुरकीचं झाड 12 वाजले की डोलायला लागते. कशाने डोलतं? तर रामकृष्ण हरी या नामाने. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी जय जय रामकृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी जय जय रामकृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.